Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासा तालुक्यातील टोका येथील असलेल्या सिद्धेश्वर मंदिर प्रांगणामध्ये बालयोगी महेश्वरानंद महाराज यांच्या अनुष्ठान तपोत्सव सोहळ्याचे रविवारी नवव्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांनी आणि भाविकांनी महाप्रसाद देऊन सांगता केली आहे. नेवासा तालुक्यातील कायगाव टोका येथील सिद्धेश्वर महादेव मंदिरामध्ये गुप्त नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. मंदिराचे मठाधिपती महेश्वरानंद महाराज यांनी विश्व कल्याणासाठी गेल्या 10 दिवसांपासून अन्न पाण्याचा त्याग करून आपल्या छाती आणि पोटावरती घटस्थापना केली होती आणि या गुप्त नवरात्रीमध्ये देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्यासह तालुक्यातील आणि जिल्ह्यामधील महाराजांनी भेट देऊन दर्शनाचा लाभ घेतला. तर रविवारी 18 फेब्रुवारी रोजी दशमीच्या दिवशी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये शिवशक्ती यज्ञ करून उत्सवाची सांगता झाली आहे. यावेळी मोठा उत्साह बघायला मिळाला. रस्ते विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तथा कार्यकारी संचालक डॉक्टर अनिलकुमार गायकवाड यांच्या वतीनं 5000 महिला भाविकांना साड्यांचं वाटप याप्रसंगी करण्यात आलं. सिद्धेश्वर मंदिरामध्ये गेल्या 9 दिवसामध्ये 50,000 भाविकांना महेश्वरानंद महाराज यांच्या हस्ते रुद्राक्ष वाटप करण्यात आले. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.